नमस्कार, आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी अपर्णा अध्यापक आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. विकसित भारत संकल्प यात्रेच्या लाभार्थ्यांशी पंतप्रधानांचा संवाद. 2024 वर्षाकरता सुक्या खोबऱ्यासाठीचे किमान हमीभाव निश्चित. एमफिल हा अभ्यासक्रम यापुढे मान्यताप्राप्त नसल्याचं विद्यापीठ अनुदान आयोगाकडून स्पष्ट. नांदेड जिल्ह्यात जलजीवन मिशनचं काम संथगतीनं करणाऱ्या कंत्राटदारांवर कारवाई आणि चंद्रपूर जिल्ह्यात बल्लारपूर इथे 67व्या राष्ट्रीय शालेय क्रीडा स्पर्धेचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. आता सविस्तर बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल विकसित भारत संकल्प यात्रेच्या लाभार्थ्यांशी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून संवाद साधला. शेतकऱ्यांनी आपलं उत्पन्न वाढवण्यासाठी कृषी आधारित जोडधंद्यांकडे वळावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. 50 दिवसांपेक्षाही कमी कालावधीत विकसित भारत संकल्प यात्रा लाखो गावांमध्ये पोहोचली असून हा एक विक्रम असल्याचं पंतप्रधान म्हणाले. छत्रपती संभाजीनगर शहरात पुंडलिकनगर, सूतगिरणी चौक तसंच जिल्ह्यातल्या वैजापूर तालुक्यात पंतप्रधानांच्या या संवाद कार्यक्रमाचं थेट प्रसारण करण्यात आलं. केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉ. भागवत कराड यांनी वैजापूर इथल्या कार्यक्रमात उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यावेळी दिव्यांगांना आवश्यक साहित्य वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमास उपस्थित सुमारे 800 नागरिकांनी विकसित भारत घडवण्याचा संकल्प केला. नांदेड इथल्या लाभार्थ्यांनी या यात्रेदरम्यान आपलं मनोगत व्यक्त केलं.
मी अर्चना बालाजी रेवंतवार. घरकुल योजनेमध्ये स्वतःच अप्लिकेशन दिलं, त्या मार्फत मला योजनेचा लाभ सुद्धा मिळाला. आणि आधी आमचं साधं घर होतं, त्यानंतर आम्ही त्या घराला बांधकाम करून आज राहण्यायोग्य चांगलं घर बांधलेलं आहे. आभार या केंद्र शासनाचा.
माझं नाव प्रकाश कदम आहे. आमचं चाट भंडार आहे. लॉकडाऊनच्या काळामध्ये आमचा धंदा ठप झालता. पीएम स्वनिधीमध्ये आम्हाला माहिती झालं, त्याचा आम्ही लाभ घेतला. 10,000 कर्ज भेटलेलं आहे आम्हाला. पुन्हा परतफेड केली, पुन्हा 20,000 भेटलं, त्याची परतफेड केली, त्याच्या पुन्हा नंतर 50,000 भेटले, ते परतफेड केली. केंद्र सरकारचा धन्यवाद.
हिंगोली तालुक्यात हिंगणी आणि लासुना, कळमनुरी तालुक्यात बिबगव्हाण आणि झरा, औंढा तालुक्यात पोटा, सेनगाव तालुक्यात लिंबाळा आमदरी आणि चिखलागर तर वसमत तालुक्यात भेंडेगाव इथं विकसित भारत संकल्प यात्रेचं ग्रामस्थांनी उत्साहात स्वागत केलं. यावेळी विविध शासकीय योजनांची माहिती देऊन लाभार्थ्यांची नोंदणी करण्यात आली. विकसित भारत संकल्प यात्रा आज परभणी जिल्ह्यात अनेक गावांमध्ये जाणार असून यावेळी ग्रामपंचायत विभागाचे विविध अधिकारी कर्मचारी नागरिकांना या योजनांची माहिती देतील. राज्यात काल कोरोनाच्या सुमारे 11,000 चाचण्यांमधून 87 नव्या रुग्णांची नोंद झाली. त्यातले बहुतांश मुंबई महानगर क्षेत्र आणि पुण्यातले आहेत. राज्यात काल 2 कोरोनाबाधित रुग्णांचा मृत्यू झाला तर 14 जण कोविडमुक्त झाले. सध्या राज्यभरात कोरोनाच्या 265 रुग्णांवर उपचार सुरू आहेत.
देशाचे पहिले कृषीमंत्री डॉक्टर भाऊसाहेब उर्फ पंजाबराव देशमुख यांच्या 125व्या जयंतीनिमित्त काल सर्वत्र त्यांना अभिवादन करण्यात आलं. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या प्रमुख उपस्थितीत अमरावती इथे विशेष कार्यक्रम झाला. माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांना यावेळी पहिला डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती पुरस्कार प्रदान करण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबईत डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेत तसंच बीड जिल्हाधिकारी कार्यालयातही पंजाबराव देशमुख यांची जयंती साजरी करण्यात आली. नागपूर इथे काँग्रेस पक्षाच्या स्थापना दिनानिमित्त आज परिवर्तनाचा संदेश दिला जाणार आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी काल नागपूर इथे ही माहिती दिली. काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा मेळावा होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. साने गुरुजी यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंतीच्या औचित्यानं त्यांची कर्मभूमी असलेल्या अमळनेरमधल्या नियोजित 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला सर्वतोपरी पाठबळ दिलं जाईल, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या अध्यक्षा प्राध्यापिका उषा तांबे यांच्यासह मान्यवरांनी काल मुख्यमंत्र्यांना निमंत्रण दिलं, त्यावेळी ते बोलत होते. तंजावर इथे काल 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचा प्रारंभ झाला. शहाजी उर्फ शहाराज राजे भोसले यांच्या वाङ्मयाला वंदन करून आणि नटराज पूजन करून या संमेलनाची सुरुवात करण्यात आली. सुक्या खोबऱ्यासाठीचे किमान हमीभाव केंद्रीय मंत्रिमंडळाच्या आर्थिक व्यवहार विषयक समितीनं मंजूर केले. माहिती आणि प्रसारण मंत्री अनुराग ठाकूर यांनी काल समितीच्या बैठकीनंतर ही माहिती दिली. 2024 या वर्षाकरता तेलासाठीच्या खोबऱ्यासाठी हमीभावात प्रति क्विंटल 300 रुपये वाढ झाली असून तो प्रति क्विंटल 11,160 रुपये झाला आहे. गोटा खोबऱ्याच्या हमीभावात प्रति क्विंटल 250 रुपये वाढ झाली असून तो प्रति क्विंटल 12,000 रुपये इतका झाला आहे. एमफिल हा अभ्यासक्रम यापुढे मान्यताप्राप्त नसल्याचं विद्यापीठ अनुदान आयोगानं स्पष्ट केलं आहे. यासंदर्भात आयोगानं काल एक पत्रक जारी केलं. येत्या शैक्षणिक वर्षात या अभ्यासक्रमासाठी प्रवेश देणं थांबवावं अशी ताकीद आयोगानं विद्यापीठांना दिली आहे. 2022 या वर्षापर्यंत प्रदान करण्यात आलेल्या एमफिलच्या पदव्या वैध राहणार असल्याचं आयोगानं स्पष्ट केलं आहे. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. नांदेड जिल्ह्यात जलजीवन मिशनचं काम संथगतीनं करणाऱ्या 387 कंत्राटदारांना प्रतिदिन 500 रुपये दंड ठोठावण्यात आला आहे. तसंच निकषाप्रमाणे वेळेत काम सुरू न केल्यामुळे 15 कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकण्यात आलं आहे. जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या कामांवर नियंत्रण ठेवण्यासाठी गठीत करण्यात आलेल्या समितीनं दिलेल्या अहवालानुसार जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करणवार यांनी ही कारवाई केली.
माजी आमदार तथा धर्मनिरपेक्ष जनता दल पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शरद पाटील यांचं काल सकाळी सांगली इथे निधन झालं. ते 81 वर्षांचे होते. शरद पाटील 1990 आणि 1995 अशा दोन वेळा कुपवाड मिरज मतदारसंघातून विधानसभेवर निवडून गेले होते. तर 2002 ते 2008 मध्ये भारतीय जनता पक्षाचे प्रकाश जावडेकर यांचा पुणे पदवीधर मतदारसंघात पराभव करून विधान परिषदेवर ते निवडून गेले होते. मिरज इथल्या यशवंत शिक्षण संस्थेचे प्रमुख म्हणूनही ते कार्यरत होते. चंद्रपूर जिल्ह्यातल्या बल्लारपूर इथे काल 19 वर्षाखालील मुलामुलींच्या 67व्या राष्ट्रीय शालेय क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, क्रीडामंत्री संजय बनसोडे आणि जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार, राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त खेळाडू बहादूर सिंग चव्हाण, धावपटू हिमा दास आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या स्पर्धेत देशभरातून जवळपास 1551 खेळाडू सहभागी झाले आहेत. छत्रपती संभाजीनगर विभागातल्या 11 शासकीय निवासी शाळांच्या विद्यार्थ्यांच्या विभागीय क्रीडा स्पर्धा आज छत्रपती संभाजीनगर इथल्या विभागीय क्रीडा संकुलामध्ये होणार आहेत. धावण्याच्या स्पर्धा, लांब उडी, थाळीफेक, रस्सीखेच, खो खो आणि कबड्डी या स्पर्धा या अंतर्गत होत आहेत. परभणी जिल्ह्यात गंगाखेड तालुक्यात मौजे वाघलगाव इथले शेतकरी मारुती घनवटे यांच्या शेतकरी ते ग्राहक थेट विक्री केंद्राचं उद्घाटन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते काल झालं. यावेळी मौजे गोपा इथले शेतकरी ज्ञानदेव कदम यांच्या शेती पिकाची ई पीक पाहणीची ऑनलाईन नोंदणी करण्यात आली. तसंच कपाशी या आंतरपिकाची पाहणी देखील करण्यात आली. नांदेड इथं जिल्हाधिकारी कार्यालयात काल झालेल्या राष्ट्रीय ग्राहक दिन कार्यक्रमात जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाचे अध्यक्ष अनिल जवळेकर यांनी मार्गदर्शन केलं. ऑनलाईन व्यवहारात होणारी फसवणूक टाळण्यासाठी ग्राहकांनी जागरूक राहावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. भारत आणि दक्षिण आफ्रिकेदरम्यान सेंच्युरियन इथं सुरू असलेल्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यात काल दुसऱ्या दिवस अखेर दक्षिण आफ्रिकेच्या पहिल्या डावात 5 बाद 256 धावा झाल्या. तत्पूर्वी भारतानं पहिल्या डावात 245 धावा केल्या. दक्षिण आफ्रिकेचा संघ 11 धावांनी आघाडीवर आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. विकसित भारत संकल्प यात्रेच्या लाभार्थ्यांशी पंतप्रधानांचा संवाद. 2024 वर्षाकरता सुक्या खोबऱ्यासाठीचे किमान हमीभाव निश्चित आणि एमफिल हा अभ्यासक्रम यापुढे मान्यताप्राप्त नसल्याचं विद्यापीठ अनुदान आयोगाकडून स्पष्ट. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतर आपण आमचं हे बातमीपत्र आकाशवाणी समाचार औरंगाबाद, औरंगाबाद AIR news या युट्यूब चॅनलवर पुन्हा कधीही ऐकू शकता. नमस्कार.